Shree Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये श्रावणी सोमवारी शिवमूठ का वाहिली जाते, त्याचे महत्त्व काय हे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हिंदू धर्मशास्त्रात चातुर्मासातील श्रावण महिन्यास विशेष महत्त्व आहे. हा व्रत कैवल्य आणि सणवारांचा महिना असतो. या महिन्यातील सोमवार हा शिवशंकराला समर्पित मानला जातो. यामुळे श्रावणात प्रत्येक सोमवारी शंकराची खास पूजा अर्चा अभिषेक केला जातो. उत्तर भारतीय पंचांगानुसार श्रावण महिना सुरू झाला आहे, पण महाराष्ट्रासह लगतच्या राज्यात शुक्रवारी म्हणजेच पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून श्रावण मास सुरू होत आहे, जो तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी समाप्त होईल. यंदा चार सोमवार आले आहेत. या श्रावणातील प्रत्येक सोमवारी शंभू शंकराला शिवमूठ वाहण्याची प्रथा आहे. पण ही शिवमूठ का वाहिली जाते, शिवमूठ वाहण्याचे महत्त्व काय, हे आपण आता जाणून घेणार आहोत. पवित्र मासात श्रावणी सोमवार, नागपंचमी, मंगळागौर, गोकुळाष्टमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, शुक्रवारचे व्रत असे अनेक व्रत केली जातात. या महिन्यातील प्रत्येक सोमवारी श्रावणी सोमवार हे व्रत केले जाते. या वर्षीच्या श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारचे व्रत अठ्ठावीस जुलै, चार ऑगस्ट, अकरा ऑगस्ट आणि अठरा ऑगस्ट या दिवशी असणार आहे. या महिन्यातील श्रावण सोमवारी हे व्रत केले जाते. श्रावण मासातील सोमवारी शिवाच्या मंदिरात जाऊन शिवपिंडीला अभिषेक पूजा केली जाते, शिवमूठ वाहिली जाते आणि अशा प्रकारे हे व्रत केले जाते. सोमवार व्यतिरिक्त अन्य व्रते धर्माने सांगितल्याप्रमाणे आणि रूढी परंपरेनुसार सुरू असतात. या पवित्र महिन्यात भक्तिभावाने व्रत केल्यावर महादेव आपल्याला नक्कीच प्रसन्न होतील. यानंतर शिवमूठ व्रताची पद्धत काय ते पाहूया. विवाहानंतर पहिली पाच वर्ष श्रावण सोमवार शिवमूठ व्रत केले जाते. श्रावण मासात येणाऱ्या चार सोमवारी चार प्रकारचे धान्य शिवाला अर्पण केले जाते. विवाहानंतरची पहिली पाच वर्षे क्रमवार हे व्रत केले जाते.
शिवपूजन करून त्यावर प्रत्येक सोमवारी क्रमाने तांदूळ, तीळ, मूग, जवस, सातू यांपैकी एकेका धान्याची एक मूठ वाहिली जाते. अशा प्रकारे मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये श्रावणी सोमवार शिवमूठ का वाहिली जाते, त्याच्या मागचे कारण याची माहिती दिली आहे. Shree swami Samarth.